वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी दररोज वेगवेगळी माहिती समोर येते. सासरच्या लोकांच्या छळाला कंटाळून आत्महत्या केलेल्या वैष्णवीवर हगवणेंच्या वकिलांनी अनेक आरोप केलेत. या आरोपांना उत्तर देण्यासाठी वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. दरम्यान वकिलांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवर उत्तर देताना वैष्णवीच्या वडिलांना अश्रू अनावर झाले. ते ढसाढसा रडले आहेत. वैष्णवी हगवणेला मृत्यूपूर्वी सलग आठ दिवस वेगवेगळ्या हत्यारांचा वापर करून पती शशांकनं मारहाण केल्याचा पोलीस तपासात समोर आलाय. याविषयी बोलताना वैष्णवीचे वडील अनिल म्हणाले, सहा ते सात दिवस वैष्णवीला सलग मारहाण झाली. दहा तारखेला वैष्णवी घरी आली होती तेव्हा ती आईला याविषयी बोलली होती, मारहाण होत आहे, छळ करत आहेत. पण नवऱ्याचा शशांकचा फोन आल्यावर तिला दुसऱ्याच दिवशी जावं लागलं होतं. हगवणेच्या वकिलांनी वैष्णवीवर अनेक आरोप केले, तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले. त्याविषयी बोलताना वैष्णवीच्या वडिलांना अश्रू अनावर झाले. माझ्या मुलीवर काहीही शिंतोडे उडवतील वकिलांना मला सांगायचंय की तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हालाही मुलीबाळी असतील. एखाद्याच्या असह्य मुलीवरती माझी मुलगी तर गेलीच, पण ती मेल्यावर तिच्यावर शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील, पण माझ्या लेकराचं हे नका करू एवढंच सांगायचंय. संपूर्ण हगवणे कुटुंब सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलीस या कुटुंबाची कसून चौकशी करताना दिसत आहेत. आता पोलीस तपासात मोठी माहिती समोर आली आहे. वैष्णवी हगवणेला आत्महत्येपूर्वी पती शशांक हगवणेकडून वेगवेगळ्या हत्यारांचा वापर करून मारहाण करण्यात आली. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये वैष्णवी हगवणेच्या अंगावर जखमा आढळल्या. त्यामुळे आत्महत्येपूर्वी नेमकं काय घडलं असा प्रश्न सर्वांना सतावत आहे. वैष्णवीला मारहाण करण्यात आलेले हत्यार पोलिसांनी जप्त केलेत. सलग आठ दिवस वैष्णवीला वेगवेगळ्या हत्यारांनी मारहाण झाल्याची माहिती पोलीस तपासामध्ये समोर आली आहे.